Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नमस्कार रसिक मायबाप, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा, हार्दिक हार्दिक स्वागत. ग्रामदैवत आई मुक्ताई देवी, यामशेली बाबा, भैरवनाथ बाबा, दावल मलिक बाबा या पवित्र जन्मभूमीत माझा जन्म झाला. तो मी एक छोटासा आपल्यासमोर कलाकार आहे, अभिनय सम्राट मास्टर बुड्ढाभाई बेल्हेकर. आता मी तुम्हाला भंडारा डोंगरावरती जगद्गुरु तुकाराम महाराज आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची गळा भेट तो प्रसंग दाखवतो. काही प्रचंड वैराग्य आहे. आई भवानी जगत जननीच्या आशीर्वादानं हिंदवी स्वराज्याचं ब्रीद कंकण आम्ही आमच्या हाती बांधलं. हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं ही स्त्रींची इच्छा आणि हा संपूर्ण मर्दाचा महाराष्ट्र व्हावा ही या शिवबाची इच्छा. परंतु मालुसरे बहिर्जी नाईक हे प्रचंड वैराग्य पाहून असं वाटतं या क्षणी थेच संपूर्ण राज्य वैभवाचा त्याग करावा आणि अखेर असंच असंच वैराग्य पत्करावं. रसिक जन हो, रायगडच्या राणीतला प्रसंग आहे. संभाजी महाराजांची झोप उडते आणि त्यांना स्वप्नभास होतो. त्याचवेळी संभाजी महाराज म्हणतात, दगा दगा राणी सरकार दगा. भयानक स्वप्न. आबासाहेबांना आम्ही शिकारीला गेलो असताना आबासाहेबांना तहान लागली म्हणून आम्ही नदीवरती पाणी आणण्यासाठी गेलो, परंतु पाण्यातून कशागीचे लोळ दिसले, पाणी कसं रक्तासारखं लाल दिसलं. यावरून आम्हाला खात्री वाटत आहे की आमच्या आबांच्या जीवाला काहीतरी धोका किंवा आमच्या याच महाराष्ट्रावरती परचक्र येणार आहे. आणि सरकार, तुम्ही आमच्या मनावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न करू नका. प्रथम आमची ढाल आणि पट्टा आणा. आम्ही अशीच वाघासारखी झेप घेतो आणि समोर येणाऱ्या दुश्मनांच्या माना सपासप मारल्या नाही तर भोसले अवलाद हे नाव सांगणार नाही. या वेळेला मी महारथी कर्णाच्या भूमिकेत साकार झालो. त्याचवेळी त्यामधले काही प्रसंग आठवतो आणि तिथले डायलॉग बोलून दाखवतो. थांबा, कर्णाला सेनापती पद देऊ नका. पाठीमागून हा शैलराजाचा आवाज असतो. त्यावेळी माझी गगनभेदी ललकारी, कोण कुणाच्या मुखातून हे विषारी वल्गना येत आहे, त्यांना आमच्या समोर यावं.
मित्र कार्य आणि मान खंडण्या दोन्हीच्या कैची सापडलेल्या अंतकरणा काळाला किती काळ तळमळ ठेवू. लुटूपुटूच्या झालेल्या रणसंग्रामात ज्या क्षत्रियाने आमची छेतू केली, आमची अवहेलना केली, त्या क्षत्रियांना या अंगराजाचा वाण आहे. उद्या होणाऱ्या कुरुक्षेत्रावरती युद्धात सूर्योदय होताच जो कोणी कौरवांचा सेनापती पण रथारूढ होईल, त्याच वेळेला अर्जुनाच्या सुटलेल्या प्रत्येक बाणानं एकेकाच्या शिर चेंडूप्रमाणे आकाशाचा भेद घेतील. त्याच वेळेला शल्य क्षत्रियांना कळून चुकेल की कौरवांचा सेनापती पद याचा अर्थ काय. पाच तोफींची सलामीमध्ये ज्या वेळेला मी हिरोजीची भूमिका करतो त्यातला एक छोटासा प्रसंग आहे. खान मला विचार, या राजाजी आओ, बैठिए आप अब, लेकिन बैठते समय आपकी शमशेर बाजू में रख दीजिए. खान साहेब, आपण या महाराष्ट्रात नवीनच आलाय. या महाराष्ट्राच्या रीतिरिवाजी तुम्हाला कुठून माहिती असणार? खान साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जातीवंत मर्द मराठा आहे. एखाद्या वेळेस जातीवंत मराठा जी जी सख्याला बाजूला करू शकतो, परंतु कमरेला असलेली तलवार ती कधीही बाजूला करू शकणार नाही. धन्यवाद रसिक हो, धन्यवाद. तुम्हाला खूप खूप लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सत्यमेव जयते. वंदे मातरम. जय महाराष्ट्र.